नमस्कार. आज आपण दासबोध दशक दुसरा समास पहिला ऐकणार आहोत. समास पहिल्याचं नाव आहे मूर्ख लक्षण. ज्या समाजात मूर्ख माणसे नाहीत असा समाज कधीही आणि कुठेही पाहायला मिळणार नाही. मूर्ख लक्षणे सांगताना समर्थांनी काही निवडक लक्षणे सांगितली आहेत. माणसाचे जीवन बदलावे व नरदेहाचे सार्थक व्हावे हा त्यामागील मुख्य हेतू आहे. ज्या माणसाला स्वतःचे हित कळत नाही त्याला श्री समर्थ मूर्ख म्हणतात. कौटुंबिक जीवनात अथवा सामाजिक जीवनात माणसाने चुका केल्यास त्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. त्यामुळेच त्याचे जीवन दुःखमय होते. म्हणून मूर्ख लक्षण हा समास ऐकून प्रत्येक ओवीचा अभ्यास करून अर्थ लावून आपण तो अंगीकारला पाहिजे. लुक मूर्ख लक्षण ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओखाली कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ लिहायला विसरू नका. चला तर ऐकूया Shri Dasbodh Dashak दोन मूर्ख लक्षण नाम. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम श्रीराम श्रीराम. ओम नमो जी गजानना, एकदंता त्रिनयना, कृपादृष्टी भक्तजना अवलोकावे. तुझ नमो वेदमाते, श्री शारदे ब्रह्मसुते, अंतरी वसे कृपावंते, स्फूर्तिरूपे. वंदुनी सद्गुरुचरण, करुनी रघुनाथ स्मरण, त्यागार्थ मूर्ख लक्षण बोली जेल. एक मूर्ख एक पढत मूर्ख, उभय लक्षणी कौतुक, श्रोती सादर विवेक केला पाहिजे. पडथ मूर्खाचे लक्षण, पुढील समासी निरूपण, सावध होऊनी विचक्षण परिसोत पुढे. आता प्रस्तुत विचार, लक्षणे सांगता अपार, परी काही एक तत्पर होऊनी ऐका. जे प्रापंचिक जन, जयास नाही आत्मज्ञान, जे केवळ अज्ञान त्यांची लक्षणे. जन्मला जयाचे उदरी, तयासी जो विरोध करी, सखी मानिली अंतुरी, तो एक मूर्ख. सांडुनी सर्वही गोत, स्त्री आधीन जीवित, सांगे अंतरीची मात, तो एक मूर्ख. परस्त्रीसी प्रेमाधरी श्वशुरगृही स्वा वास करी कुळेविण कन्यावरी तो एक मूर्ख. समर्थावरी अहंता अंतरीमानी समता सामर्थ्येविण करी सत्ता तो एक मूर्ख. आपली आपण करी स्तुती स्वदेशी भोगी विपत्ती सांगे वडिलांची कीर्ती तो एक मूर्ख. अकारण हास्य करी विवेक सांगता न धरी जो बहुतांचा वैरी तो एक मूर्ख. आपुली धरुनिया दुरी पराव्यासी करी मित्री परन्यून बोले रात्री तो एक मूर्ख. बहुत जागते जन तयामध्ये करी शयन परस्थळी बहुभोजन करी तो एक मूर्ख. मान अथवा अपमान स्वये करी परिच्छिन्न स्वप्तव्यसनी जयाचे मन तो एक मूर्ख. धरुनी पहावी आस प्रेतने सांडी सावकाश निसुगाईचा संतोष मानी तो एक मूर्ख. घरी विवेक उमजे आणि सभेमध्ये लाजे शब्द बोलिता निर्बुजे तो एक मूर्ख. आपणाहुनी जो श्रेष्ठ तयासी अत्यंत निकट सिकवणेचा मानी वीट तो एक मूर्ख. नायके त्यांसी शिकवी वडिलांसी जाणीव दावी जो आरजास गोवी तो एक मूर्ख. एकाएकी एकसरा झाला विषयी निलाजिरा मर्यादा सांडूनी सैरा वर्ते तो एक मूर्ख. वर्ते म्हणजे बोलतो, सांगतो असं. औषध ने न ए घे असो न वेथा, वेथा म्हणजे व्यथा, आजार. पथ्य न करी सर्वथा न मिळे आलिया पदार्था तो एक मूर्ख. संगे विण विदेश करी ओळखी विण संग धरी उडी घाली महापुरी तो एक मूर्ख. आपणास जेथे मान तेथे अखंड करी गमन रक्षू नेणे मानाभिमान तो एक मूर्ख. सेवक झाला लक्ष्मीवंत तयाचा होय अंकित सर्व काळ जो दुश्चित तो एक मूर्ख. विचार न करिता कारण दंड करी अपराधे विण स्वल्पासाठी जो कृपण तो एक मूर्ख.
देवलंड पितृलंड, शक्तिविण करी तोंड, ज्याचे मुखी भंड उभंड, तो एक मूर्ख. घरीच्या वरी खाय दाढा, बाहेरी दीन बापुडा, ऐसा जो का मूढवेडा, तो एक मूर्ख. नीच यातीसी सांगात, परांगनेसी एकांत, मार्गे जाय खात खात, तो एक मूर्ख. स्वये नेणे परोपकार, उपकाराचा अनोपकार, करी थोडे बोले फार, तो एक मूर्ख. तपीळ खादाड आळसी, कुश्चिळ कुटीळ मानसी, धारिष्ट नाही जयापाशी, तो एक मूर्ख. विद्या वैभव ना धर धन, पुरुषार्थ सामर्थ्य ना मान, कोरडाच वाहे अभिमान, तो एक मूर्ख. लंडी लटिका लाबाड, कुकर्मी कुटीळ निचाड, निद्रा जयाची वाढ, तो एक मूर्ख. उंची जाऊन वस्त्रे नेसे, चोबारा बाहेरी बैसे, सर्व काळ नग्न दिसे, तो एक मूर्ख. दंतचक्षु आणि घ्राण, पाणी वसन आणि चरण, सर्व काळ जयाचे मळीण, तो एक मूर्ख. वैधृती आणि वितिपात, नाना कुमुहूर्ते जात, अपशकुने करी घात, तो एक मूर्ख. क्रोधे अपमाने कुबुद्धी, आपणास आपण वधी, जयास नाही दृढ बुद्धी, तो एक मूर्ख. जीवलगांस परमखेदी, सुखाचा शब्द तोही नेदी, नीच जनास वंदी, तो एक मूर्ख. आपणास राखे परोपरी, शरणागतास अव्हेरी, लक्ष्मीचा भरवसा धरी, तो एक मूर्ख. पुत्र कळत्र आणि दारा, इतुकाची मानुनिया थारा, विसरोनी गेला ईश्वरा, तो एक मूर्ख. जैसे जैसे करावे तैसे तैसे पावावे, हे जयास नेणवे, तो एक मूर्ख. पुरुषाचे नि अष्टगुणे, स्त्रियास ईश्वरी देणे, ऐशा केल्या बहुत जेणे, तो एक मूर्ख. दुर्जनाचे नि बोले, मर्यादा सांडून चाले, दिवसा झाकिले डोळे, तो एक मूर्ख. देवद्रोही गुरुद्रोही, मातृद्रोही पितृद्रोही, ब्रह्मद्रोही स्वामीद्रोही, तो एक मूर्ख. परपीडेचे मानी सुख, परसंतोषाचे मानी दुःख, गेले वस्तूचा करी शोक, तो एक मूर्ख. आदरे विण बोलणे, न पुसता साक्ष देणे, निंद्य वस्तू अंगीकारणे, तो एक मूर्ख.
तूक तोडून बोले, मार्ग सांडून चाले, कुकर्मी मित्र केले, तो एक मूर्ख. पथ्य राखो नेणे कदा, विनोद करी सर्वदा, हासता खिजे पेटे द्वंद्वा, तो एक मूर्ख. होड घाली अवघड, काजे विण करी बडबड, बोलोची नेणे मुख जड, तो एक मूर्ख. वस्त्रशास्त्र दोन्ही नसे, उंच जाऊनी बैसे, जो गोत्रजास विश्वासे, तो एक मूर्ख. तस्करासी ओळखी सांगे, देखिली वस्तू तेची मागे, आपले अनहित करी रागे, तो एक मूर्ख. हीनजनासी बरोबरी, बोल बोले सत्तोतरी, वामहस्ते प्राशन करी, तो एक मूर्ख. समर्थासी मत्सर धरी, अलभ्य वस्तूचा हेवा करी, घरीचा घरी करी चोरी, तो एक मूर्ख. सांडुनिया जगदीशा, मनुष्याचा मानी भरवसा, सार्थके विण वेची वयसा, तो एक मूर्ख. संसार दुःखाचे निगुणे, देवास गाळी देणे, मैत्राचे बोले उणे, तो एक मूर्ख. अल्प अन्याय क्षमा न करी, सर्व काळ धारकी धरी, तो विश्वासघात करी, तो एक मूर्ख. समर्थाची मानी तुटे, जयाचेनी सभा विटे, क्षणभरा क्षणा पालटे, तो एक मूर्ख. बहुता दिवसांचे सेवक, त्यागुनी ठेवी आणीक, ज्याची सभा निर्णायक, तो एक मूर्ख. अनितीने द्रव्य जोडी, धर्मनीती न्याय सोडी, संगतीचे मनुष्य तोडी, तो एक मूर्ख. घरी असोन सुंदरी, जो सदांचा परद्वारी, बहुतांचे उच्छिष्ट अंगीकारी, तो एक मूर्ख. आपुले अर्थ दुसऱ्यापासी आणि दुसऱ्याचे अभिलासी, पर्वत करी हिनासी, तो एक मूर्ख. अतीताचा अंत पाहे, कुग्रामामध्ये राहे, सर्व काळ चिंता वाहे, तो एक मूर्ख. दोघे बोलत असती जेथे, तिसरा जाऊनी बैसे तेथे, डोई खाजवी दोही हाते, तो एक मूर्ख. उदकामध्ये सांडी गुरळी, पाये पाय कांडोळी, सेवा करी हीन कुळी, तो एक मूर्ख. स्त्री बाळका सलगी देणे, पिशाच्या सन्निध बैसणे, मर्यादेविण पाळी सुणे, तो एक मूर्ख. परस्त्रीसी कळह करी, मुकी वस्तू निघाते मारी, मूर्खाची संगती धरी, तो एक मूर्ख. कळह पाहता उभा राहे, तोडविना कौतुक पाहे, खरे असता खोटेच आहे, तो एक मूर्ख. लक्ष्मी आलियावरी, जो मागील ओळखी धरी, देवी ब्राह्मणी सत्ता करी, तो एक मूर्ख. आपले काज होयत वरी, बहुसाळ नम्रता धरी, पुढिलांचे कार्य न करी, तो एक मूर्ख. अक्षरे जाळूनी वाच गाळूनी वाची, का ते घाली पर पदरीची, निगा न करी पुस्तकाची, तो एक मूर्ख. आपण वाचिना कधी, कोणास वाचाया नेदी, बांधोन ठेवी बंदी, तो एक मूर्ख. ऐसी ही मूर्ख लक्षणे, श्रवणे चातुर्य बाणे, चित्त देऊनिया शहाणे, ऐकती सदा. लक्षणे अपार असती, परी काही एक यथामथी, त्यागार्थ बोलिले श्रोती, क्षमा केली पाहिजे. उत्तम लक्षणे घ्यावी, मूर्ख लक्षणे त्यागावी, पुढील ये समासी आघवी निरोपिली. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मूर्ख लक्षण नाम समास प्रथम. श्रीराम श्रीराम श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.